मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर शनिवारी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. माजी नगरसेविका नरगिस सय्यद यांच्या हस्ते lucky star football club Miraj आणि एन्जॉय क्लब सांगली या दोन संघातील पहिल्या सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. पहिल्या दिवशी स्थानिक संघ आणि धारवाड संघ यांचे एकूण तीन सामने खेळवण्यात येणार आहेत. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघाचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन आणि वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेनं आणि देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास एक लाख रुपये आणि चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार रुपये आणि चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. मिरजेत बऱ्याच कालावधीनंतर विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धा होत असल्यामुळे स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी बरेच कालावधीनंतर प्रकाश झोते सामने चालू आहेत. या सामन्यासाठी आमचे जवळचे सहकारी मित्र आमचे विशालदादा पाटील यांना आम्ही विनंती केली की साहेब, या ठिकाणी भरपूर दिवस झाले सामने झालेले नाहीत, तर प्रकाश झोतेतले सामने घेण्यासाठी आम्ही आपल्याला तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. त्यांनी एका शब्दातच सांगितले, साहेब तुम्ही पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक चषक घ्यावा आणि त्याला जो लागणारा निधी आहे तो आम्ही देतो. त्यानंतर आम्ही लगेचच या ठिकाणी दोन चार दिवसात नियोजन करून या ठिकाणी सामने घेण्यात आले. या ठिकाणी बावीस संघ आहेत, मिरजेतले अकरा संघ आणि बाहेरचे अकरा संघ असे बावीस संघ या ठिकाणी खेळणार आहेत. या ठिकाणी गोवा, बेंगलोर, मुंबई, पुणा, हुबळी, बेळगाव, केरळ अत्यंत चांगले संघ या ठिकाणी आलेले आहेत. तरी आमच्या नागरिकांना विनंती आहे की हे संघ संघाचे सामने बघण्यासाठी लोकांच्यात उत्सुकता आहे. तरी या ठिकाणी भरपूर नागरिकांनी प ह्या संघाचा साभ लाभ घ्यावा आणि आम्ही आज विशालदादा पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी प्रकाश झोते सामना घेतला आणि त्याला आमच्या सगळ्या मिरज शहराच्या लोकांनी मदत केली, याबद्दल धन्यवाद.